आरग तालुका मिरज येथील यशवंत शिक्षण संस्थेचे मालती नेमिनाथ चौगुले कन्या शाळा येथे लोकनेते प्राध्यापक शरद पाटील सर यांची जयंती साजरी करण्यात आली. आरग येथील मालती नेमिनाथ चौगुले कन्या शाळा येथे शुक्रवार दिनांक दहा जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी प्राध्यापक शरद पाटील सर यांची जयंती साजरी करण्यात आली. यावेळी प्रथम शाळा समिती अध्यक्ष अशोक वडगावे व मार्गदर्शक विश्वास सुतार सर यांच्या हस्ते स्वर्गीय शरद पाटील सरांच्या प्रतिमेचं पूजन करण्यात आलं. तर बोलताना शाळेच्या मुख्याध्यापिका कुंभार मॅडम म्हणाल्या, यशवंत शिक्षण संस्थेच्या माध्यमातून शिक्षण क्षेत्रात दीपस्तंभ बनलेल्या सरांनी निराधार वृद्धांसाठी वृद्धाश्रम सुरू केले. तर जनसामान्यांचे कैवारी लोकनेते शरद पाटील सरांचे कार्य आमच्यासाठी प्रेरणादायी आहे, असं मत त्यांनी व्यक्त केलं. तर या कार्यक्रमाचे अध्यक्ष विश्वास सुतार सर आपल्या मनोगतात म्हणाले, सर्वसामान्य लोकांना एकत्रित करून गोरगरिबांच्या न्याय हक्कासाठी लढा देणारे शरद पाटील सर म्हणजे असामान्य व्यक्तिमत्व. तर पुढे बोलताना सर म्हणाले, जिल्हा परिषद सदस्य, विधानसभा आमदार तर पदवीधर आमदार होऊन सर्वसमावेशक अजातशत्रू असे नेतृत्व बनले. तर विद्यार्थ्यांना शिष्यवृत्ती, पदवीधरांचे प्रश्न तसेच शिक्षकांचे प्रश्न, तर औद्योगिकरणातील समस्या तसेच समाजातील अनंत अडचणी या सर्वांची जाण असणारे नेतृत्व आज आपल्यात नाही. तर सरांच्या विचारांचा व कार्याचा वसा आपण जोपासला पाहिजे, तर हेच खरे अभिवादन ठरेल. तर यावेळी तोडकर मॅडम यांनीही सरांच्या कार्याविषयी आपलं मनोगत व्यक्त केलं. तर त्या बोलताना म्हणाल्या, शरद पाटील सरांच्या जयंतीनिमित्त इंग्लिश स्टोरी टेलिंग व स्टोरी रायटिंग, हिंदी घोषवाक्य, मराठी हस्ताक्षर स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं. तर जयंती दिनी सल्लागार समिती उपाध्यक्ष बी आर पाटील, प्रतिष्ठित नागरिक प्रकाश सटाले, इंजिनियर भूषण वडगावे, निखिल वडगावे, उच्च माध्यमिक विभाग प्रमुख निरंजन कुलकर्णी, शिक्षक, शिक्षिका व विद्यार्थी यावेळी उपस्थित होते. तर निवेदन पांडुरंग कुंभार सरांनी केलं. तर शेवटी आभार कोळी सरांनी मानले.
याचं थोडंसं मनाला कुठेतरी दुःख होतंय, परंतु सरांच्या विचारांचा, कार्याचा वारसा घेऊन आपणही पुढे चाललं पाहिजे. या निमित्तानं सरांची ओळख विद्यार्थिनींना असणं गरजेचं आहे. याकरता आणि आजच्या दिवशी सरांची एक आठवण म्हणून आपण या ठिकाणी प्रतिमा.
किंवा किती तेलाच्या खाणी आहेत याच्यावर गुणवत्ता त्या देशाची ठरत नाही, तर त्या देशामध्ये होऊन गेलेले जे महामानव आहेत, राष्ट्रपुरुष आहेत, याच्यावर ठरते.
दान करण्याचं पवित्र कार्य केलं. अकरा वर्ष जिल्हा परिषद सदस्य, दहा वर्ष मिरज विधानसभा मतदारसंघाचे आमदार, पाच वर्ष पुणे पदवीधर मतदारसंघाचे आमदार, वृद्धांच्यासाठी वृद्धाश्रम.
सहसंपादक दिलीप बनसोडे, लिंगनूर.
चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपल्या Hirkani News चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. बेल आयकॉनवर प्रेस करा आणि नोटिफिकेशन्स मिळवा.